शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ऋषी पाटील तुम्हा सर्वांचे आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मुगाचे जर आपल्याला चांगले उत्पादन काढायचे असेल तर योग्य पद्धतीचे नियोजन करणे खूप गरजेचं आहे. तर आज आपण उन्हाळी मुगावर दुसरी फवारणी कोणती करावी याविषयी माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी मुगावर दुसरी फवारणी घेत असताना दुसरी फवारणी ही कधी घ्यावी, तर दुसरी फवारणी ही मुगाच्या पेरणीपासून पंचवीस ते तीस दिवसादरम्यान दुसरी फवारणी घ्यावी. दुसऱ्या फवारणीमध्ये अळीच्या नियंत्रणासाठी क्लोरॅन्थ्रानिलिप्रॉल प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन घटक असलेले ॲम्प्लिगो हे औषध घ्या किंवा कोराजन घ्या. जर तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये कोराजन वापरले असेल तर यावेळेस ॲम्प्लिगो वापरा आणि एकच एकच औषध ही पुन्हा वापरू नका. उन्हाळ्यामध्ये या दोन्ही औषधाचा रिझल्ट हा फार चांगला येत आहे. या औषधाने अळीचे नियंत्रण तर होतेच, त्यासोबतच जे आपल्या शेतामध्ये पांढरे रसशोषक कीटक आहेत याचेही नियंत्रण खूप चांगल्या प्रमाणात होते. आणि याच्यासोबत आपल्याला झाडाच्या वाढीसाठी एक चांगल्या प्रकारचं टॉनिक घ्यायचं आहे. टॉनिकमध्ये बायोविटा एक्स हे टॉनिक घ्या. बायोविटा एक्स एक चांगल्या प्रकारचं टॉनिक आहे. याचा वापर हा पी जी पी म्हणून केला जातो. पी जी पी म्हणजे प्लांट ग्रोथ प्रमोटर आहे. हे एक चांगल्या प्रकारचं, याच्या वापरामुळे झाडाची शाखीय वाढ ही खूप चांगल्या प्रमाणात होते. आणि याच्यासोबत एक बुरशीनाशक घ्या. बुरशीनाशकामध्ये रोको किंवा साप घ्या. आणि जर मुगामध्ये जळीचे प्रमाण म्हणजे मरोग जास्त असेल तर बायर कंपनीचं एक एलिएट म्हणून बुरशीनाशक येतं, त्या बुरशीनाशकाचा रिझल्ट हा मरीसाठी फार चांगला येत आहे, त्याचा वापर करून पहा. शेतकरी मित्रांनो, शेतामध्ये जर तुम्हाला फवारणीचा चांगल्या प्रकारचा रिझल्ट पाहिजे असेल तर फवारणीमध्ये पाणी हे स्वच्छ वापरा आणि फवारणी ही शक्यतो संध्याकाळूनच करा. संध्याकाळी साडेचारच्या नंतर फवारणी करा. संध्याकाळच्या वेळेस फवारणी केल्याने फवारणीचा रिझल्ट हा खूप चांगला येतो. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि काही जर प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी आपल्या Digital Agricoss Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान. धन्यवाद मित्रांनो.